अखेर खासदार निलेश लंकेंचं उपोषण चौथ्या दिवशी मागे, बाळासाहेब थोरातांची मध्यस्थी यशस्वी, त्या भ्रष्टाचाराची चौकशी होणार. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार निलेश लंके गेल्या 4 दिवसांपासून पोलीस प्रशासनाच्या विरोधात अहमदनगर येथील जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते. अखेर आज त्यांनी आपलं उपोषण मागे घेतलंय. अखेर काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्या मध्यस्थीला यश आलंय. खासदार निलेश लंके यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांना पत्र पाठवून स्थानिक गुन्हे शाखेतील भ्रष्टाचाराकडे लक्ष वेधलं होतं. स्थानिक गुन्हे शाखा आणि सायबर सेल या दोन्ही आस्थापना वेगवेगळ्या असून दोन्ही विभाग स्वतंत्र असताना या शाखांचा कार्यभार स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षकांकडे, दोन्ही शाखेचा कारभार हा फक्त आर्थिक लोभापायी असल्याचा आरोप लंके यांनी पत्रात केला होता. हप्ते गोळा करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी निलेश लंके यांनी केली होती. पोलीस दलातील स्थानिक गुन्हे शाखेतील भ्रष्टाचाराविरोधात मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करून त्याची दखल न घेतल्याने खासदार निलेश लंके आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं होतं. गेल्या 4 दिवसांपासून हे उपोषण सुरू होतं. आज या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी निलेश लंके यांच्या उपोषणस्थळी भेट दिली. विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी निलेश लंके यांना पोलीस विभागात सुरू असलेल्या भ्रष्टाचाराची 15 दिवसात चौकशी होणार असं आश्वासन दिलं. त्यांच्या आश्वासनानंतर आणि बाळासाहेब थोरात यांच्या मध्यस्थीनंतर निलेश लंके यांनी बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते लिंबू सरबत पिऊन उपोषण सोडलेलं आहे.
होत्या. त्या मागण्यांच्या बाबत आमचं म्हणणं होतं की जी चौकशी समिती जरी लावली ती जिल्ह्यातली चौकशी समिती नाही पाहिजे आणि त्या समितीवर एखादा IPS दर्जाचा अधिकारी पाहिजे. ती आमची आज तरी मागणी मंजूर झाली, मागणी मान्य केली आणि त्या बाबतीचं पत्र पण त्यांनी दिलेलं आहे. पण ती चौकशी करीत असताना इन कॅमेरा चौकशी झाली पाहिजे त्या दोषी कर्मचाऱ्यांवर, दोषी अधिकाऱ्यांवर. कारण जर ही चौकशी जर जिल्ह्यातीलच अधिकाऱ्यांकडे जर दिली असती तर ते चौकशी करून काही उपयोग झाला नसता. त्यामुळे आम्हाला जिल्ह्याच्या बाहेरचे अधिकारी, IPS दर्जाचा अधिकारी अपेक्षित होता. त्या बाबतीत आमची मागणी मान्य झाली आणि त्याला आम्ही टाइम बॉन्ड घेतला होता. 15 दिवसामध्ये ही मागणी आम्ही आपल्या चौकशी पूर्ण करू आणि संबंधित अधिकाऱ्यांवर आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करू.
Bureau report, SBN Marathi, Ahmednagar.